प्रेम शेवटच्या श्वासापर्यंत. त्या सकाळी आकाश थोडं उदास होतं. पावसाचे हलके थेंब जमिनीवर पडत होते. आरव खिडकीत उभा राहून बाहेर पाहत होता. आजही त्याच्या मनात तीच आठवण होती, सायली. तिचा हसरा चेहरा, तिचं शांत बोलणं आणि डोळ्यातलं लपलेली आपुलकी. आयुष्य पुढे गेलं होतं, पण मन मात्र तिथेच थांबलं होतं, जिथे प्रेम सुरू झालं होतं. आरव आणि सायलीचं पहिलं भेटणं कॉलेजमध्ये झालं. आरव साधा, थोडासा अबोल, तर सायली स्पष्टवक्ती, हसतमुख आणि मनमोकळी. दोघे एकाच वर्गात होते. सुरुवातीला ओळख, मग हळूहळू मैत्री आणि कळत न कळत मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये चहा पिताना, लायब्ररीत बसून अभ्यास करताना किंवा संध्याकाळी कॅम्पसमध्ये फेरफटका मारताना ते दोघे एकमेकात हरवून जायचे. सायलीचं स्वप्न होतं मोठी होऊन समाजासाठी काहीतरी करायचं. तिला लोकांची सेवा करायची होती. आरवचं स्वप्न साधं होतं, सायलीसोबत आयुष्य घालवायचं. तो म्हणायचा, तू जिथे असशील तिथेच माझं घर. सायली हसून म्हणायची, प्रेम एवढं सोपं नसतं आरव. पण तिच्या डोळ्यातून प्रेम लपून राहायचं. कॉलेज संपलं, दोघांचे मार्ग थोडे वेगळे झाले. आरव नोकरीसाठी शहरात राहू लागला. सायली गावातच सामाजिक काम करू लागली. अंतर वाढलं, पण प्रेम कमी झालं नाही. फोन, मेसेज, पत्र या सगळ्यातून त्यांचं नातं टिकून होतं. भेटी कमी झाल्या, पण भावना खोल होत गेल्या. एक दिवस सायली अचानक आजारी पडली. सुरुवातीला साधं आजारपण वाटलं, पण तपासणीत गंभीर सत्य समोर आलं. तिला एक असाध्य आजार होता. डॉक्टरांनी जास्त आशा दाखवली नाही. सायली मात्र शांत होती. तिने आरवला बोलवलं. आरव धावतच आला. तिला पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. पण सायलीने त्याचा हात धरून म्हटलं, रडू नकोस, मला तुझ्या चेहऱ्यावर हसू पाहिजे. आरव तिच्या शेजारीच राहू लागला. दिवस रात्र तिची काळजी घेत होता. औषध, डॉक्टर, प्रार्थना काहीही कमी पडू दिलं नाही. सायली मात्र हळूहळू थकत चालली होती. एक दिवस तिने आरवला म्हणलं, मला वचन दे, मी नसले तरी तू आयुष्य जगशील. आरव डोळे पुसत म्हणाला, तू असशील तरच आयुष्य आहे. सायलीला आयुष्याबद्दल कुठलीही तक्रार नव्हती. तिला फक्त एवढंच समाधान होतं की तिला खरं प्रेम मिळालं होतं. ती म्हणायची, सगळ्यांनाच आयुष्यभर प्रेम मिळेल असं नाही, मला ते मिळालं. तिचे शब्द आरवच्या काळजात खोलवर रुतत होते. त्या शेवटच्या रात्री पाऊस जोरात पडत होता.
सायलीचा श्वास हळूहळू मंद होत चालला होता. आरव तिचा हात घट्ट पकडून बसला होता. तिने डोळे उघडले, हलकंसं हसली आणि म्हणाली, प्रेम शेवटच्या श्वासापर्यंत असतं आणि त्यानंतरही आठवणीत जिवंत राहतं. एवढं बोलून तिचे डोळे मिटले. सायली गेली. आरवचं आयुष्य बदलून गेलं, पण तो कोसळला नाही. तिने दिलेल्या वचनासाठी तो उभा राहिला. आज तोही समाजासाठी काम करतो. प्रत्येक गरजू व्यक्तीत त्याला सायलीचं प्रतिबिंब दिसतं. तिचं प्रेम त्याला जगायला शिकवतं. आजही संध्याकाळी आरव त्या खिडकीत उभा राहतो, आकाशाकडे पाहतो आणि मनात म्हणतो, तू गेलीस नाहीस सायली, तू माझ्या प्रत्येक श्वासात आहेस. कारण खरं प्रेम कधीच मरत नाही. ते शेवटच्या श्वासापर्यंत आणि त्यानंतरही कायम जिवंत राहतं. अशाच नवीन कथेसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.